श्री स्वामी समर्थ. सकाळ सकाळी ते जॉगिंगसाठी आले आहे. आज एकटीच आले आहे. छान असं जॉगिंग केली. घरी आल्याच्यानंतर गरम पाणी आणि लिंबू मी घेतलं. गरम पाणी तर मी रोजच घेते. नंतर थोडासा Yoga केला. Yoga करतेच मी. नंतर तयार झाले छान, कारण आज होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर इथे उंबरठ्याला लेपन वगैरे लावून घेतलं. नंतर लगेच देवांची पूजा केली. देवांना अभिषेक घालायचा होता आज ॲक्च्युली मला. मग देवांना अभिषेक वगैरे घालून घेतला. धूप दीप अगरबत्तीने छान असं घर प्रसन्न केलं माझं. झाडांना पण पाणी घातलं, तुळशीला पाणी घातलं, तुळशीची पूजा केली. नंतर पूर्ण घर माझं आवरून घेतलं. अनु उठली होती, मग अनुला दूध बिस्किट घातलं, तिला स्कूलला सोडवलं आणि घरी आल्याच्या नंतर आता इथे लक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा मी इथे आता स्थापन करत आहे. तर इथे ना कलश पहिल्यांदा अर्पण करून घेतलं. नंतर छान अशी पूजा मी इथे मांडून घेतली आहे. कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. अनुने पण इथं नमस्कार वगैरे करून घेतला. नंतर मी पण नमस्कार वगैरे करून घेतला, थोडेसे फोटोज काढले आणि नंतर मी पुस्तक वाचन करून घेतलं.
दिवसभर उपवास होता, मग संध्याकाळी काय लवकर स्वयंपाकाला लागले होते. हे
अनुची फ्रेंड आणि अनु खेळत होते. सगळा स्वयंपाक करून घेतला आणि छान जेवण करून घेतलं.